शरद केळकर यांच्याकडे. शरद दा, 22 नोव्हेंबरला रानटी, काही असतात काही बनतात, कसा बनला रानटी?
सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट पुणे आणि पुनीत बालांचा खूप खूप धन्यवाद, ज्यांनी आम्हाला इथे येण्याची संधी दिली. आणि ही फिल्म इतकी वेगळी आहे, तर म्हणतात की it's the most powerful film of the decade. कोणत्याही फिल्मसाठी, अशा फिल्मसाठी ते कन्व्हिन्स होणं खूप गरजेचं असतं आणि पुनीत सरांनी हे एक मिनिटही नाही घेतला याला होकार द्यायसाठी. तर thank you Puneet. तुम्ही हिंदीमध्ये बरेच सिनेमा बघितले असतील, तो जवान असो, पठाण असो, ॲनिमल असो. आता मराठीत बघा रानटी, काही असतात आणि काही बनतात. आपल्या सगळ्यांमध्ये काही ना कुठे ना कुठे एक रानटीपणा असतो, तो चांगल्यासाठी पण असू शकतो आणि एक वाईटपणा पण असू शकतो. हा पिक्चर, हा रानटी कशासाठी आहे हे तुम्हाला कळेल 22 नोव्हेंबरला थिएटर्समध्ये. आणि I can guarantee की तुम्हाला खूप अभिमान वाटेल की मराठीतही असे ॲक्शन फिल्म्स बनवू शकतात. इतकंच बोलायचं. Thank you.
वा, हिंदुस्थानातल्या पहिल्या सार्वजनिक गणपती बाप्पाचं दर्शन तुम्हाला होत आहे. हा इतका हजारो लाखोंचा समुदाय तुम्ही पाहताय आणि तिथे आता रानटीचा पोस्टर रिलीज झालेला आहे. काय फील आहे?
खरं सांगू तर बाप्पांचे जितके भक्त पुण्यात आहे तिथे तितके कुठेच नाही आहे. मला इथे पोहोचायला फक्त गल्ली क्रॉस करून 2 तास लागले. किती लोक दर्शनासाठी येतात आहे. हे या बाप्पांचीच कृपा आहे, बाप्पांचीच महिमा आहे. आणि एक अभिमान वाटतो की श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट हे भारतातले पहिले सार्वजनिक गणपती आहे आणि तुमचं लोकांचं प्रेम बघून खूप आनंद वाटतो. आणि असेच येत राहा. मी मागच्या वर्षी पण आलो होतो आणि यावर्षी पण आलो आहे, तर खूप बरं वाटतं इथे येऊन आणि तुम्हाला सगळ्यांना भेटून.
Thank you, thank you Sharda आणि समीर sir, thank you Punita, thank you so much. मी पुन्हा एकदा सांगेन की 22 नोव्हेंबरला जवळच्या चित्रपटगृहात पाहायला विसरू नका. पुनीत दादा बागल निर्मित, समित कक्कड दिग्दर्शित, शरद केळकर अभिनीत सिनेमा रानटी. काही असतात काही बनतात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हिंदुस्तान का सबसे पहला सार्वजनिक गणपति है, इनकी कृपा जरूर है. और मैं आपसे पूछना चाहूंगा, क्या है powerful film of the decade और क्यों कह रहे हैं आप इसे, क्या कहना चाहेंगे?
यस, ये सबसे पावरफुल फिल्म है इस डेकेड की, because Raanti is the story of vengeance with a heart and it becomes more powerful because हमारा नया angry young man Sharad Kelkar in and as Raanti is here. Thank you.
सभी सर, पुनीत सर ने अब तक मुंशी पैटर्न, जग्गू जूलियट जैसी सुपरहिट फिल्में प्रोड्यूस की है. पुनीत सर और शरद दा के साथ आपका एसोसिएशन कैसा रहा?
बहुत सुपर एसोसिएशन रहा. Punit Balan is one of the most finest producers जो बहुत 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 आपको सपोर्ट करते हैं हर एक चीज में, हर एक शूट में, हर एक कहानी में. जो एक अलग कहानी होती है वो पुनीत बालन चाहता है कि आप तक पहुंचाए, and that is why Puneet sir is one of the best producers I have met in my career. Sharad is one of the finest actors we know in the country, and Sharad के साथ ये फिल्म करना, शरद को डायरेक्ट करना, it was my dream and this is my dream film and now it has become our dream film.
Thank you Samit sir. Samit sir या सिनेमाचे दिग्दर्शक आहेत, त्यांच्याकरता कृपया टाळ्या वाजवा. 22 नोव्हेंबर पासून रानटी.